बिहारमधलं मतदान आणि या संदर्भातला आढावा आपण किंवा माहिती घेऊयात. tv nine मराठीचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे सध्या पाटण्यातून आपल्यासोबत जोडले गेलेत. दिनेश, आज जे मतदान सकाळपासून सुरू झालंय, कसा प्रतिसाद बिहारींचा?
प्रतिसाद हळूहळू वाढताना दिसतोय. मी सध्या पाटण्यातल्या कदमकुवा या भागात आहे. तिथे सेंट सॅव्हरिन हायस्कूल मतदान केंद्रात नेमकी काय परिस्थिती आहे किंवा काय दृश्य आहेत मी दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना काळात होत असलेली देशातली ही सगळ्यात मोठी आणि पहिली निवडणूक आहे. त्यामुळे सोशल डिस्टन्सिंग म्हणजे कोरोना आरोग्याच्या लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने ज्या उपाययोजना करायला हव्यात त्या मतदान केंद्रावर दिसत आहेत. सोशल डिस्टन्सिंगसाठी आपल्याला हे सगळे गोल आखलेले दिसत आहेत. याच्यात मतदाराला उभं राहून प्रत्येकाला अंतर राखायचं आहे. तर मतदानाचा हक्क बजावण्याआधी आपण बघू शकतो की थर्मल डिटेक्टरने त्यांना त्यांचं तापमान चेक करायचं आहे. तसंच हा सॅनिटायझर हात कर-, करण्यासाठी आहे. ग्लव्ज ही दिले जात आहेत, कारण मतदान केंद्र मतदान यंत्रावरचं बटन दाबायचं आहे. त्यामुळे प्रादुर्भाव आहे आणि त्यामुळे नागरिक मतदारांच्या आरोग्याच्या दृष्टीनं या सगळ्या उपाययोजना आपल्याला मतदान केंद्रावर दिसत आहेत. या मतदान केंद्राचं वैशिष्ट्य असं आहे की थोड्याच वेळात इथे सिने अभिनेते, सिने अभिनेते आणि राजकारणी शत्रुघ्न सिन्हा हे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपल्या कुटुंबियांबरोबर येणार आहेत. त्यांचे चिरंजीव लव सिन्हा हे बाकेपूर या विधानसभा मतदारसंघातून आपलं राजकीय भवितव्य आजमावत आहेत. काही मतदार मग ज्येष्ठ असतील, सर्व वर्गातले आणि सर्व वयाचे मतदार हळूहळू येत आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. काही ज्येष्ठ मतदार आपल्याला थेट दिसत आहेत जे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या मतदान केंद्रावर आले आहेत. काही वेळातच शत्रुघ्न सिन्हा, त्यांचे चिरंजीव लव सिन्हा आणि त्यांचे कुटुंबातले सदस्य या मतदान केंद्रावर येतील आणि मतदानाचा हक्क बजावतील.
जी
काही मतदारांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जी
मैम बताएंगे कि इस बार के चुनाव कोरोना काल में हो रहे हैं, क्या आप देखती है किस तरह से वोट करने आई है, क्या मुद्दे हैं,
बयालीस इसी में ना, इधर ही जाना पड़ेगा।
कुछ कहना चाहेंगे? आ, क्या कहना चाहेंगे, कोरोना काल में ये चुनाव हो रहे हैं, कौन से मुद्दे, बिहार की राजनीति हो या जिस तरह से प्रचार रहा,
जो हो रहा सब सही है, जो हो रहा समय के अनुसार सब सही है, सब सही है।
वही शासन फिर से आएंगे या बदलाव चाहते हैं?
समय शासन तो यही आना चाहिए।
शासन तो यही. आप यूथ है, क्या कहना चाहेंगे?
सर, इलेक्शन कैंपेन तो अच्छा रहा इस बार का, जैसा भी था लोगों ने अच्छा प्रचार किया, सब चीज़ किया।
हाँ
थोड़ा चेंजेस तो चाहिए पहले से जो था हालत, अभी जिस हालत में है हम लोग।
हाँ हाँ
बीच में नीतीश कुमार ने बहुत अच्छा काम किया। आई थिंक अगर सब चीज़ सही रहा तो हो सकता है यही सरकार आए, नहीं
हाँ.
जी
तो चेंजेस तो ज़रूरी है अभी के समय में।
Tejashwi Yadav, उनकी पॉपुलैरिटी ज्यादा दिखी, क्या लगता है शायद मुख्यमंत्री?
मैं कुछ नहीं कहना चाहूँगा इस बारे में.
थेट भाष्य करत नाहीत मतदार की ते त्यांना कोणाला कौल द्यायचा आहे, पण मतदान केंद्रात मतदान पेटीत ते आज आपला मतदानाचा हक्क अ, बजावत आहेत किंवा तशी तो कौल देत आहेत.
जी बिलकुल.
तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानानंतर दहा नोव्हेंबरला या निवडणुकीचा निकाल लागेल आणि त्यानंतर कळेल की नेमकं कोण मुख्यमंत्री बनते किंवा कोण सरकार बनवतंय.
बरोबर. बिलकुल दिनेश, पुन्हा तुमच्याकडे येऊच वेळोवेळी. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.